मी विनय विजय ढेके, अध्यक्ष श्री खंडोबा देवस्थान बाळे. श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान बाळे हे जवळपास सहाशे सातशे वर्षाखालचं मंदिर आहे. या गावामध्ये श्री खंडेरायानं बाळ रूपात दर्शन दिल्यामुळं या गावचं नाव बाळे असं पडलेलं आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या प्रतिपदे दिवशी येथे यात्रेला सुरुवात होते. घट बसतात व तिथून पाच दिवस घट असतात. सहाव्या दिवशी ते घट काढ, जे भाविक आहेत पाच दिवस उपास करून सहाव्या दिवशी घट उठवतात व त्या दिवशी भरीत रोडग्याचा नैवेद्य दाखवून जे भाविक आहेत ते उपास करतात. विशेष करून जे वाघे आहेत ते ह्या काळामध्ये ते उपवास करतात व तिथून मा मार्गशीर्ष महिन्यामध्ये षष्टीपासून जितके काय रविवार येतात, आता दोन हजार चोवीस मध्ये चार रविवार आलेले आहेत. आठ डिसेंबर, पंधरा डिसेंबर, बावीस डिसेंबर व एकोणतीस डिसेंबर ह्या रविवारी यात्रा भरेल. मंदिर प्रशासनाच्या वतीने आता मी दोन हजार सोळा पासून मी ट्रस्टी चेअरमन आहे. आम्ही आमच्या कालावधीमध्ये ते येणाऱ्या भाविकांना गाव वाढत चाललेलं आहे. जे आजूबाजूची शेती होती त्याचं आता प्लॉटिंगमध्ये रूपांतर होत आहे व भविष्यात इथं पार्किंगची सोय गैरसोय होऊ नये त्यासाठी आम्ही गेल्या वर्षीच एक बत्तीस हजार स्क्वेअर फूट जागा पार्किंगसाठी खरेदी केलेली आहे व तिथंच खालच्या खाली पार्किंग व वर भक्तनिवास तसेच अन्नक्षेत्र काढायचं आमचं मानस आहे. यात्रा कालावधीमध्ये सकाळी पाच वाजता काकडा आरती होईल व श्रींचं मंदिर खुलं होईल. साडेआठला महाअभिषेक होईल व दिवसभर मंदिर हे दर्शनासाठी खुलं असतं. संध्याकाळी परत साडेआठ वाजता काकडा आरती होते व ती काकडा आरती झाल्यावर जे मा पालखी आहे छबिना पालखी घोडा व मानाचे नंदीध्वज जे मानकरी आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये ते शाले जिल्हा परिषदेचं प्रांगण आहे तिथं हा जो तुम्ही आता म्हणला पारंपरिक नंगर तोडण्याचा कार्यक्रम, जे वाघे असतात ते दिवसभर उपवास करतात व ते नंगर तोडण्याचा कार्यक्रम तिथं संपन्न होतो व तो झाल्यानंतर पालखी गाव प्रदक्षिणा घेऊन मंदिरात येते व त्या दिवसाचे सांगता होते. जे मानकरी आहेत त्यांना मानाचा विडा देऊन पान सुपारी देऊन त्या दिवशीची दिवसाची सांगता होते. असेच जे चार व्यवहार येणार आहेत असा दिन क्रम असतो. हे महाराष्ट्रात जवळपास चाळीस टक्के लोकांचं कुलदैवत आहे खंडोबा.
महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्रातून इथं बाळ्याला लोक दर्शनाला येतात. मंदिर प्रशासनाच्या वतीनं तर सर्व तयारी पूर्ण झालेली आहे. रंगरंगोटीचे काम तुम्ही बघितलात, आता पूर्ण झालेले आहेत. लायटिंगचं काम चालू आहे. आर ओ फिल्टरचं काय मेंटेनन्स आहे किंवा सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जे कॅमेरे बसवले आहेत, सीसीटीव्ही कॅमेरे, त्याचं पण किरकोळ काय असेल ती दुरुस्ती ती पण पूर्ण झालेली आहे. म- मंदिर प्रशासन पूर्ण तयारीत आहे. अ, मंदिर प्रशासनाच्या वतीने जे अ, पोलीस डिपार्टमेंटलाही आम्ही पत्र दिलेले आहेत. त्या काळात पोलीस प्रोटेक्शन द्यावं, जेणेकरून अ, दर्शन भक्तांचं व्यवस्थित होईल. मंदिर प्रशासनाच्या वतीनं चाळीस जे सिक्युरिटी गार्ड आहेत त्यांची पण आम्ही सोय केलेली आहे, तर कोणालाही कसल्याही प्रकारचा त्रास होऊ नये. आणि आरोग्य विभागा अ, महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाला तसेच एम एस सी बीलाही आम्ही पत्र देऊन ठेवलं आहे. त्या आरोग्य विभाग- विभागाला जे मंदिराच्या परिसरात अ, कुठल्याही प्रकारची घाण दुर्गंधी पसरू नये आणि लोक येणार, न- जर यात्रा कालावधी कमीत कमी दोन अडीच अ, लाख लोक येऊन जातील असं आमचं हे आहे. तर.